कमी वेळामध्ये जास्त प्रचार करायचा असल्यामुळं आपली सकाळपासून दहा गावं असतात. दुपारी आपल्याला तर माहित आहे की बारा ते आता नका फटाकडे उडू, ऐकू फटाकडे नको बाबा उडू. आज या ठिकाणी कुणा तर लागलो. आज या ठिकाणी या लोकसभेची निवडणूक मित्रांनो अत्यंत महत्वाची आहे आणि या निवडणुकीकडे आपण कुठलीही ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा सुद्धा म्हणून बघू नये. हे आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण सगळेजण काम करत असताना आपल्या सगळ्या बांधवाला माहित आहे की आज त्र्याहत्तर जरी वय असलं बांधवांनो तरी सुद्धा एक दिवस सुद्धा सुट्टी न घेता, कधी आजारी वगैरे कुठला विषय न होता अखंडपणानं आपल्या संपूर्ण देशाची अत्यंत प्रामाणिकपणानं कुठलाही त्यांच्यावरती आरोप न होता प्रामाणिकपणानं सेवा करणारा पंतप्रधान पहिले कधी झाले नाहीत, आजही नाहीत आणि उद्याही होणार नाहीत. अशा पंतप्रधानांना आपण मत मागण्याकरता या ठिकाणी एकत्रित जमलेलो. आज या ठिकाणी बांधवांनो सांगत असताना आज आपल्या सर्वांनाच माहित आहे की संपूर्ण जगभर कोरोनासारखा आजार या ठिकाणी आलेला होता. प्लेग नंतर कोरोनाची महामारी आली होती. त्या कोरोनाच्या महामारीमध्ये संपूर्ण जगातले कित्येक तरी देश अडचणीत आले. आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला आपला हा भारत देश, या देशामध्ये सुद्धा सगळ्यांना प्रश्न पडला होता की एवढा मोठा देश, या देशाचा आता काय होणार? ज्या देशाची दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी, वीस कोटी लोकसंख्या आहे, त्या ठिकाणचे टीव्हीवरती आपण चित्रीकरण किंवा बातम्या पाहत होतो, सगळी भयावह अशी परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी फार मोठा आधार दिला. या ठिकाणी लस सुद्धा शोधून काढली, सगळ्या शास्त्रज्ञांना मोठा निधी उपलब्ध करून दिला, लस निर्माण केली. मित्रांनो, देशामध्ये तर मोफत दिलीच दिली, परंतु बाहेरच्या शंभर देशांना मोफत लस देण्याची माणुसकी त्या ठिकाणी दाखवली. सगळ्या देशांची, मोठमोठ्या मिमी म्हणणाऱ्या देशांची अर्थव्यवस्था विस्कटली, कित्येक तरी देश लयाला लागले. आज ज्या इंग्रजांनी आपल्यावरती पण राज्य केलं, ज्यांचा सूर्य मावळत नव्हता, त्या सूर्य इंग्रजांची अर्थव्यवस्था ढासळली, परंतु आज आपली अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. मजबूत ठेवूनच्या ठेवून आज जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्याचा विषय असेल मित्रांनो, आयुष्यमान योजना या ठिकाणी असेल, त्याचबरोबर शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये घरकुलाचा विषय असेल, आज जलजीवन मिशन सारख्या मोठमोठ्या योजना आज आपल्या पानगावमध्ये सुद्धा ती योजना दिली आहे, त्या योजना असतील. अरे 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 डोक्यावर हात ठेवा, माझा कार्यक्रम झाला होता कोरफळे. यार आता लावू नको रे बाबा, बाबा लावून देऊ नका हो, फटाकड्या वगैरे लागल्या बिगल्या कुणाला लोकायला नको. उदय सांग लावू नको, कोण आहे तू? नको लागल कुणाचं डोकं फुटलं वगैरे. आज या ठिकाणी एवढे मोठे निधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाले. आज आपले विमानतळ असतील, रेल्वेचं जाळं विणण्याचा विषय असेल, वंदे भारत सारख्या ट्रेन आज आपल्या देशाला मिळाल्यात. आज चायनाचं युद्ध झालं होतं, आपण त्या ठिकाणी मार खाल्ला गेला, कारण आज आवर्जून उल्लेख करायचा अभिमान वाटतो पानगावचा की बहुतांशी या गावातले एवढे सैनिक आहेत ज्यांनी आपलं सर्वस्वी बलिदान या ठिकाणी या देशासाठी अर्पण केलेली ही पानगावची भूमी छत्रपतीच्या घराण्याने पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपले सैनिक मोठ्या प्रमाणामध्ये बासष्टला आपल्या युद्धामध्ये त्या ठिकाणी पराभव झाला. पाकिस्तान बरोबर तीन वेळेस युद्ध केलं आपण, जिंकलं ते युद्ध, परंतु आपल्याला शस्त्रांसाठी सातत्यानं आपल्याला दुसऱ्या देशावरती अवलंबून राहावं लागायचं, अमेरिकेकर, रशियाकर, फ्रान्सकर किंवा इस्रायलकर. परंतु आज आपल्या देशामध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठमोठे शस्त्र बनवण्याचे कारखाने निर्माण केले. आज आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून या ठिकाणी स्वतःच्या तर शस्त्राची गरज भागवलीच, परंतु आज या ठिकाणी परदेशामध्ये सुद्धा शस्त्र निर्यात निर्यात करणारा देश म्हणून आपल्या आज भारत देशाकडे या ठिकाणी पाहू लागलेले. आज महिलांच्या बाबतीमध्ये मोठे मोठे निर्णय घेतले. महिला लखपतीची योजना असेल, या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून असंख्य बचत गटाला मदतीचा विषय असेल. हे का घडलं की आपली अर्थव्यवस्था एका कुटुंब प्रमुखांनी मजबूत ठेवली. संपूर्ण जगामध्ये आज आयात निर्यातीचे संबंध चांगले निर्माण केले, त्यामुळे जगामध्ये चांगले संबंध निर्माण केल्यामुळे आज त्या ठिकाणी आयात निर्यातीमध्ये आपल्या देशाचं त्या ठिकाणी एक चांगलं उत्पन्न वाढवलं. आणि या ठिकाणी उत्पन्न वाढवल्यामुळे आज तुम्ही म्हणत असाल की भाऊ हे उत्पन्न वाढवलं आपल्याला काय, आपल्या पानगावला, आपल्या बार्शीला काय, त्याचाच भाग आहे मित्रांनो. त्या ठिकाणी उत्पन्न वाढलं, उत्पन्न वाढल्या म्हणून राज्याला पैसे आले, राज्याला पैसे आले म्हणून आज पानगावला पैसे आले, बार्शीला पैसे आले. आज चार चार हजार कोटी रुपयाचा निधी ही माझ्या स्वप्नातली घटना असेल मित्रांनो. आज या ठिकाणी वडीलधारी मंडळी माझ्या माहितीप्रमाणे कधी सुद्धा एवढा निधी या बार्शी तालुक्याला आणि पानगावला आलाय असा विषय होऊ शकत नाही. आज या ठिकाणी काकांनी मला यादी वाचली नाही, जवळपास पस्तीस कामाची यादी आहे, पस्तीस. एवढा निधी कधी आलाय का पानगाव? आज सगळे रस्ते, त्या दिवशीच मी उमाजी नायकांची, राजे उमाजी नायकांची जयंती होती, ते आपलं सॉरी मेळावा होता आपला सर्व बेरड समाज बांधवांचा. त्या रोडवरनं कवरून पाणी चाललो तर ती एखाद्या मुंबई पुण्यासारख्या शहरातला रस्ता वाटला. बऱ्याचपैकी आता पालखीचा पण रस्ता झालाय. आता आणखीन काय राहिलेलं असलं तरी मला सांगा, मी ते करून द्यायला तयार आहे. कुठलाही रस्ता सगळं अख्खं पानगाव कॉन्क्रीटनं चकाचक करून देतो, त्याची सुद्धा काय अडचण या ठिकाणी बांधवांनी येणार नाही. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढी मोठी यादी आहे, पाणी पुरवठ्याची योजना आहे. आज प्रत्येक गल्लीतले गल्लीतले रस्ते, गटारी, पेवर ब्लॉक, सभागृह या सगळ्या बाबी आहेत. आज पंचवीस पंधराच्या माध्यमातून असतील, तीस चौपन्नच्या माध्यमातून असतील, आसपासचे रोड असतील, कोरपळे पानगाव रस्ता असेल, सगळ्यात खास करून ज्या ठिकाणी बार्शीवरनं सोलापूरला जर जायचं झालं तर माझ्या माहितीप्रमाणे दोन तास लागत होते आपल्या सगळ्यांना, दोन तास. आता आपण पंचेचाळीस मिनिटांमध्ये, पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये बार्शीवरून आपण सोलापूरला जातो. त्याला सुद्धा दोनशे कोटी रुपयाचा आशियन बँकेच्या माध्यमातून फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना निधी मिळाला मित्रांनो. आज धाराशिव रस्त्याला सुद्धा, उस्मानाबाद रस्त्याला परांडा रस्ता, त्याला निधी मिळाला दीडशे कोटी रुपयाचा. आज इडशीवरनं टेंभुर्णीपर्यंत एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी त्या, त्या ठिकाणी मिळाला, त्या रस्त्याचं काम पूर्ण होत आले. आज आपल्या छत्रपती शिवरायांचं आणि आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या रस्त्याला सुद्धा अठ्ठेचाळीस किलोमीटरला तीनशे शहात्तर कोटी रुपयाचा निधी मिळाला, त्याचं टेंडर निघालं, त्याच्याही कामाला दिवाळीमध्ये सुरुवात होणार आहे. आज अशा रीतीनं मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, पीडब्ल्यूडी सगळे जेवढे रस्ते ग्रामीण रस्त्याला आपण पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला, चार साडेचारशे कोटी रुपयाचा निधी आपल्या बार्शी तालुक्याला मिळाला. आणि अशा रीतीनं रस्त्याची, गटरेची, गावांतर्गत पाईपलाईन, जलजीवन मिशनच्या योजना तर शंभर गावाला निधी सव्वाशे कोटी रुपयाचा निधी दिलाय. आज एवढा निधी मी सुद्धा अडीच हजार कोटी म्हणायचो, पण त्या दिवशी <clears throat> Fadnavis साहेब ज्यावेळेस आले त्या दिवशी मीच हिशोब केला, तर घरकुल, महिला बचत गट ह्या सगळ्याचा जर हिशोब केला, शहरामध्ये पाच हजार घरं, ग्रामीण भागामध्ये पाच हजार घरं, चार हजार कोटीपर्यंतची बेरीज निघाली. आज त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असेल तोही रस्ते गटरे तर झालेच मित्रांनो, परंतु सगळ्या आपल्या उपस्थित बसलेल्या माझ्या शेतकरी बांधवांचा सगळ्या शेतीच्या पाण्याचा विषय महत्वाचा असेल मित्रांनो. आज आज या ठिकाणी आपण पाहतोय की पिण्याच्या पाण्याचे आज मगरमच्छ होऊन बसलेले आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. याच व्यासपीठावरती मी असंख्य सभा केल्या, असंख्य वेळेस या ठिकाणी मी बोललो असेल. मित्रांनो, तुम्हाला पण माहित आहे की मी राजकारणामध्ये ज्या दिवशीपासून आलो त्या दिवशीपासून माझ्या भाषणामध्ये दोन मुद्दे मी प्रामुख्याने मांडले. एक नंबर उपसा सिंचन योजना, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. दुसरा मुद्दा एम I D सीच्या माध्यमातून माझ्या तरुण बांधवांना रोजगार मिळाला पाहिजे, या ठिकाणी रोजगार उभा राहिले पाहिजे, ही प्रामुख्याने माझी प्रामाणिकपणाची भावना होती. आज सगळ्याला म्हणतो एकोणीसशे शहाण्णव सालची उपसा सिंचन योजना कधी दहा कोटीच्या वरती पैसे आलेत का तुम्हीच या ठिकाणी विचार करा. एकोणीसशे शहाण्णव, आज किती दोन हजार चोवीस आहे, अठ्ठावीस वर्ष झालं. परंतु माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, दोघांचंच मंत्रिमंडळ होतं. तेवढ्यात तर मी सही घेतली. सातशे कोटीची महाराष्ट्रात कुठंच एवढी मोठी प्रशासकीय मान्यता नाही, बार्शी उपसा सिंचनला प्रशासकीय मान्यता सातशे कोटी रुपयाची एका टोल्यामध्ये मिळणारी बार्शी एकमेव तालुका मी. आणि मान्यता मिळाली मिळाली साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्या, निविदा काढून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. सगळ्या इकडे उपळी वगैरे खांडवीत जावा बघा, सगळे दर्शिंग आलं का पानगाव तिकडे कोपरा पलीकडे साठ पोकले नाहीत, साठ सत्तर टक्के माझ्या माहितीप्रमाणे काम पूर्ण होत आले. तुम्हाला या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, कमीत कमी एक ते दीड वर्षाच्या आत, एकच वर्ष जास्त लय वेळ खात नाही मी तुमचा, कारण वेळ कोणाला आता एक वर्षाच्या आत ते लय वाईटात वाईट कुठं जर अडथळे आले तर दीड वर्षाच्या आत हे सगळे पाणी माझ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पिकाला असं तुम्हाला चालेल आहे माझं नाही गेलं तर मी दाखवतो. आज या ठिकाणी हे पाणी देत असताना बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र आपलं भिजणार आहे मित्र. बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर बाबा आहे तिथं गावाने मला बबन दादा म्हणायची सारखंच, बाबांकडनं निरोप द्यायची, आता राजूभाऊला सांग की, राजूभाऊला सांग की, राजूभाऊ काय लक्ष दे नाही. मी बाबांना एकदा सांगितलं होतं, मी ऑफिसवर आम्ही बसलो होतो छाती काका, त्यावेळेस सांगितलं होतं बाबा फक्त एकच वेळ यावी माझी, एकाच टोल्यात मी काम करून दाखवीन, नाहीतर नावचा राजाराव तर सांगायचं नाही, करून दाखवलं बाबा आता सगळं. आणि विशेष म्हणजे ज्या बबनदादांनी सिनियर माणसाने मला सल्ला दिला त्यांच्या सुद्धा सहा गावाचा चोवीस चोवीसशे पन्नास हेक्टर जमिनीचा सुद्धा प्रश्न मीच मिटवला आणि त्यांना सुद्धा माढ्याला पाणी देण्याचं काम या ठिकाणी मी या ठिकाणी लोकप्रतिनिधी या नात्याने केलं. मी आमदार तिकडला नव्हता, दादा होते, परंतु पंधरा हजार हेक्टरचा जो विषय आहे बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर आपलं आणि चोवीसशे पन्नास हेक्टर त्यांचं, त्यांचा सुद्धा विषय मिटला.
आज या ठिकाणी पाईपलाईन मधनं पाणी वाचलं, त्याचा अभ्यास केला मी. सर्वेक्षणाला खाजगी माणसं पाठवली आणि खाजगी माणसं सर्वेक्षणाला पाठवली असताना बांधवांनो मला आणखीन दिसलं की <clears throat> आणखीन सहा हजार हेक्टर जमीन भिजू शकते आपली, सहा हजार हेक्टर जमीन त्या ठिकाणी भिजू शकते. आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस सर्वे केला त्या सर्वेमध्ये मग आम्ही सांगितल्याप्रमाणे एक ते दीड वर्षाच्या आत तावडीच्या तळ्यामध्ये पाणी पडतं आणि तावडीच्या तळ्यामध्ये पाणी पडल्यानंतर ते पाणी उचलून खामगावच्या टिंबीच्या माळावरती आपण घेतो. ते पाणी तिथं घेतल्यानंतर कुसळम धोत्र खामगाव पण त्यामध्ये समावेश केलेला आहे, ते पण साठवण तलाव आपण त्या ठिकाणी भरून घेणार आहे. आणि ते पाणी ढाळे पिंपळगावच्या धरणामध्ये घेतोय आणि ढाळे पिंपळगावच्या धरणातनं भोगावती नदीमध्ये आणतोय. मग मला सांगा या पानगावची सत्तर ऐंशी टक्के जमीन भिजणार आहे का नाही, तुम्हीच मला या ठिकाणी सांगा. आणि आज साठवण तलाव सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे का नाही? आहे का काम चालू? नाही झालं. आता किती एकर जमीन भिजणार आहे त्या ठिकाणी तुम्ही सांगा, किती भिजल, किती भिजल जमीन? एक हजार एकर. आता आणखीन किती साईट आहेत पानगाव मध्ये मला सांगा तुम्ही. मी तर आतापर्यंत सदोतीस साठवण तलाव आणले, पस्तीस साठवण तलावाची कामं चालू आहेत. पांढरीचा पूर्ण झाला पाणी अडवलं, लाडोळ्याचा पूर्ण झाला पाणी अडवलं, संगमनेरचा पूर्ण झाला पाणी अडवलं, तुमचा पानगावचं चालू आहे, आगळगावचं चालू आहे, पिंपळवाडी, उपळाई सगळे कडले कामं चालू आहेत. आता सगळी युद्ध पातळीवरती कामं चालू आहेत. रातंजलला काम चालू आहे, सुरडीचं काम चालू आहे, मालेगाव आहे, सगळ्या सगळ्या प्रत्येक गावागावामध्ये मी साठवण तलाव दिले, सदोतीस साठवण तलाव मित्रांनो केले. आणखीनही मी एक प्रतिज्ञा केलेली आहे की माझ्या शेतकऱ्याच्या शेताला पाण्यासाठी एकशे एक साठवण तलाव आणल्याशिवाय माझ्यासारखा कार्यकर्ता का बसणार. आणखीनही तुम्हाला सांगा एखादा दुसरा लागला तर मी अनेक देतो. आणि सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के जर पानगावचा शिवार भिजला तर मला सांगा बरं काय होईल या पानगावमध्ये चमत्कार. पानगावच नाही, सगळीच गावं मला या ठिकाणी सांगा. या बार्शी तालुक्यात, या बार्शी तालुक्यामध्ये माझ्याकडनं स्टॅम्पवरती लिहून घ्या. माझं आव्हान आहे माझ्या विरोधकाला, पण उघड नौटंकी करतात तुम्ही, टिंगल्या टावाळ्या फक्त केल्या, त्याच्यापेक्षा काय केलं नाही बार्शीमध्ये. परंतु या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं लिहून घ्या मित्रांनो की येणाऱ्या दीड वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन जर बारमाही भागात नाही केली तर मग मला तुम्ही सांगा, तेवढी जमीन मी लिहून देतो, मी तुम्हाला करून दाखवतो. सहज शक्य आहे, काहीच अडचण नाही. गोरवाड्यावरती सुद्धा आपण नऊ किटीवर करणार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा बारा ते पंधरा हजार एकर जमीन भिजणार आहे. आज भोगावती नागदेवरती अठरा किटीवर केलेले आहेत आपण, इकडे नऊ किटीवर करतोय, बाकीच्या सुद्धा नद्यावरती किटीवर करतोय. आज जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, म्हणून आज पाण्यावरती एवढं मोठं काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये माझा आत्मविश्वास दांडगा आहे की मला या ठिकाणी खात्री आहे येणाऱ्या पुढच्या पाच ते सात वर्षाच्या दरम्यान या ठिकाणी एक लाख एकर जमीन या ठिकाणी भिजायला काहीच हरकत नाही, काही अशक्य नाही. तुमची इच्छाशक्ती जर दांडगी असेल तर शेजारचा तालुका बघा ना बबनदादा, ज्या तालुक्यामध्ये आता मीच माझ्या बहिणीकडे जात होतो दहिवलीला, पिंपळनेरला उतरायचं, तिथनं चालत जायचं किंवा सायकलवर जायचं, वॉटर बॅग आणि हातात भाकरीचं गटुड असायचं. सगळ्या रस्त्यानं झालं तर दोन चार शेरड्यान दोन तीन गाई कोपाट सगळी कोपट गेली. बंगले आले, दहा लाखाचा बंगला आला, कोणाचा पंधरा लाखाचा आला, कोणाचा वीस लाखाचा. सगळ्याचे तिथं ऊस आहेत, केळी आहेत, द्राक्षे आहेत, सगळे केशर आंब्याची झाड आहेत. का होऊ शकत नाही क्रांती? आज एवढा मोठा शिवार आहे सगळा पानगावचा, प्रत्येक घराला नाही म्हणलं तर पाच एकर, दहा एकर, वीस एकर, पंचवीस एकर जमीन आहे. आणि ती जमीन जर बागायत झाली, आता ठीक आहे दुर्दैवानं अशी परिस्थिती विचित्र आली, उजनीत पाणीत नसेल तर मी पण काय करू शकत, देवाच्या पुढे कोणाचं काय चालत नाही. परंतु जर पाणी आलं तर आपली प्रगती किती होऊ शकते या ठिकाणी आपण सर्वांनी विचार करणं मित्रांनो गरजेचं. आज पाणी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे, त्याचाच भाग म्हणून इंद्रेश्वर कारखान्याच्या बाबतीमध्ये आपण अडचणी निर्माण झाले तर साहेबाला सांगितलं, साहेब तुम्ही या ठिकाणी सहकार्य करावं लागतं. हर्षवर्धन पाटलाला सहकार्य केलं. दुसरा करणीचे बहादर आपल्या इथले डीसीसी बँकेचा कार्यक्रम केला, कारखाना उभा केला, नाचता येईना अंगण वाकडं, आणि त्या ठिकाणी बँक तीनशे कोटीला बुडवली आणि कारखाना पण बंद पाडला आणि शेतकऱ्याचे पण पैसे बुडवले. माझ्याकडे बजरंग सोनवणे आले, भाऊ मला कारखाना घेण्याची इच्छा आहे. मी म्हणलं घ्या, माझं सहकार्य होईल, पण एकच आट असेल की ज्या शेतकऱ्याचे पैसे बुडवले ते ताबडतोब द्यायचे आणि कारखाना चालू करायचा, मी तुम्हाला मदत करतो. पंधरा कोटी कलेक्टरकडे लिहून घेतलं, पंधरा कोटी दिले, शेतकऱ्याचे पण त्यांनी पैसे दिले. आता सुद्धा ते पवार साहेबाचे उमेदवार आहेत, तरी सुद्धा मी साठ कोटी रुपये द्यायला लागलो, कारण डीसीसी बँक आता आपल्या नियंत्रणाखाली. पूर्वीचा मला काळ आठवतोय, हीच कारखानदार मंडळी गाडी ऊसाची एक मिळायची म्हणलं तर कठीण होतं, काकाचा ऊस बँड लावून बाहेर काढला होता आम्ही. एवढी ऊसाची अडचण आपली निर्माण होत होती मित्रांनो. परंतु त्या कारखान्याला कर्ज देण्याची जबाबदारी आज आपल्या समोर फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आली. तेवढा अधिकार आपल्याला प्राप्त झाला आणि आपण प्रामाणिकपणाने ती बँक चालवतो. दोन हजार कोटीपर्यंत एफडी आले होते, आज साडेचार हजार कोटीचे एफडी आहेत. आणि ह्या वर्षीची माहिती घ्या, या ठिकाणी एकोणीसशे कोटी रुपये आपण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाटले. कारण या ठिकाणी कारखाना असेल, बाजार समिती असेल, बँक असेल, ह्या शेतकऱ्याच्या लक्ष्मी असलेल्या संस्था आहेत. मी पाठीमागे पण सांगितलं, ह्या दिमागदार चालल्या पाहिजे. आज बाजार समिती बार्शीची बघा, वैरागची बघा, शानदार बाजार समिती आहे. सोयाबीनचा प्लांट उभारला, उद्योग उभारायला लागलेले आहेत. आज या ठिकाणी वैरागची बाजार समिती किती दिमागदार आहे. आज जिल्हा दर्जेवरती बँक आपण बघतोय किती शानदार बँक चालती. आज कारखाने इंद्रेश्वरला मदत केली, आर्यनला मदत केली, त्यांना ताकीद दिलेले, काय जर गडबड झाली तरी माझ्याशी गाठ आहे म्हणून.
आज या ठिकाणी संतनाथ कारखाना सुद्धा आपल्या सगळ्या पानगावची नव बार्शी तालुक्याची वैरागची अस्मिता आहे मित्रांनो. मी आज या ठिकाणी सांगतो, निश्चितपणानं तो सुद्धा कारखाना आपण, उद्योगपती माझे मित्र आहे, तो सुद्धा कारखाना आपण लवकरात लवकर चालू. आज दोन बार्शीला बघा, त्या एमआयडीसी मध्ये लाईटची सोय केली, पाणी दिलंय, सगळे कारखाने त्या ठिकाणी उभा लागले. त्या धर्तीवरती वैरागला सुद्धा सव्वा दोनशे एकर जमीन आहे कारखान्याची, पंच्याहत्तर एकर जमीन साखर कारखान्याला बाद झाली, राहिलेल्या दीडशे एकर वरती आपण एमआयडीसी करू. त्या ठिकाणी पण माझ्या तरुणांच्या हाताला काम लागल. इकडे पण आता कारखाने उभारायला लागले, तिथं सुद्धा पोरं कामाला लागतील. या रीतीनं आज आपण पाण्याच्या बाबतीमध्ये प्रश्न सोडवतोय, एमआयडीसीच्या माध्यमातून आपण प्रश्न सोडवायला लागलोय, तरुणांच्या हाताला काम द्यायला लागलो, शेतकऱ्याच्या शेताला पाणी द्यायला लागलो, बँकेच्या माध्यमातून आपण सगळ्या शेतकऱ्याला मदत करतो. आज थोडं काही नुकसान जरी झालं तरी आज आपल्याला माहित आहे, अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल, दुष्काळ असेल, फळबागांचं अनुदान असेल मित्रांनो, येलो मोजाकचा विषय असेल, पीक विमा असेल, सगळ्या स्तरावरती चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी कुठल्याही कॅबिनेट मंत्र्याच्या मतदारसंघात नसेल, सर्च करा, फक्त बार्शीला सगळ्यात जास्त निधी एकोणीसशे तीस चोवीस. कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊन दिलं नाही तर लगेच विरोधी पक्ष देते, सोयाबीनला भाव कमी आला, कांद्याला भाव कमी आला. परंतु मित्रांनो, मी जागरूक लोकप्रतिनिधी आहे, त्याची सुद्धा मागणी केली, साहेबांना सांगितलं, परंतु युक्रेन रशियाच्या युद्धामुळे सोयाबीनचे भाव कमी झालेले.